जुईमध्ये 2023च्या शबाब क्रिकेट चषकावर बिरवाडीच्या मरवा 11चे वर्चस्व. महाडमध्ये जुई ग्राउंडवर दिनांक 28 डिसेंबर 2023 ते 1 जानेवारी 2024 या 5 दिवसीय अत्यंत चुरशीच्या झालेल्या सामन्यात प्रथम क्रमांकाचे 66,666 रुपयाचे पारितोषिक व चषक मिळवण्याचा मान मिळवला बिरवाडीच्या मरवा 11 या संघाने. तर या अटीतटीच्या झालेल्या सामन्यात दुसऱ्या क्रमांकाचे 33,333 रुपयाचे पारितोषिक आणि चषक मिळवण्याचा मान मिळवला वरवटणेच्या आसिफ 11 यांनी. तसेच तिसऱ्या क्रमांकाचे 10,000 रुपयाचे पारितोषिक आणि चषक पटकाविला वहूर 11 आणि चौथ्या क्रमांकाचे 10,000 रुपयाचे पारितोषिक आणि चषक पटकाविण्याचा मान मिळविला महाड युनायटेड संघाने. या संपूर्ण सामन्यात उत्कृष्ट फलंदाज म्हणून निखिल पडावे आणि उत्कृष्ट गोलंदाज म्हणून फैजान शिर्शीकर यांची निवड करण्यात आली. तर उत्कृष्ट सामनावीर म्हणून युनायटेड संघाचा अर्सलान याला पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शबाब क्रिकेट क्लबचे आयोजक श्री मुबीन पलवकर, जिया पलवकर, फहद पलवकर, जहूर गीते आणि इक्बाल पलवकर यांनी उपस्थित सर्व क्रिकेट संघाचे आणि प्रेक्षकांचे या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आभार मानले. यावेळी 73 वर्षीय श्री सल्लाउद्दीन पलवकर, महाड तालुका मॅरेथॉन चॅम्पियनशिपचे विजेते, यांनी संपूर्ण जुई ग्राउंडवर प्रदक्षिणा मारून संपूर्ण प्रेक्षकांचे मनोरंजन केले आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आज जुई शबाब टीम क्रिकेट टुर्नामेंटचा शेवटचा दिवस होता आणि त्यात वरवटणा ही मसला तालुक्यातली टीम होती आणि ती फायनलला पोचलेली होती आणि त्याच्याबरोबर खेळत होते ते बिरवाडीचे, बिरवाडी चॅम्पियन, राईट?
मरवा 11.
मरवा 11 बिरवाडी. आणि त्याच्याबरोबर आपण त्यांना विलास विलास सुर्वे यांशी बात करूया.
विलास सुर्वे. मग ॲक्च्युली आम्ही ओळखत नव्हतो त्या टीमला. समोरचे काय प्लेअर खेळतात, काय त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे, वीक पॉईंट आहे, काय माहीत नव्हतं. तरी पण आम्ही हवेचा झोत होता लेग साईडला, त्या हिशोबाने आम्ही ऑफ साईडला धरून बॉलिंग टाकली आणि रन ॲक्च्युली कमी होते, पण आम्ही चांगली बॉलिंग केली आणि जिंकलो त्या ह्याच्यात.
खरोखर 65 म्हणजे जास्तच रन होते, तरी पण वरवटणा टीमनी फुल ट्राय केली. तेव्हा तुम्हाला काय वाटलं, तेव्हा चान्सेस होते जितायचे?
नाही, आम्हाला ज्यावेळेस त्यांची बॉलिंग अटॅक चांगला होता आणि ज्यावेळेस पहिल्या 3 ओव्हरला रन झाले नाहीत, त्यावेळेस आम्हाला कुठेतरी थोडंसं असं वाटलं की बाबा फायनलची मॅच आहे का, कदाचित मिस होऊ शकते. पण आमच्याकडे खालच्या मिडल ऑर्डरला दोन चांगले बॅट्समन आहेत, त्यांच्यावरती माझा भरोसा आहे की बाबा ते एका ओव्हरला कसे 20-25 रन लूज बॉलरला मारून माझ्या टीमला वरती घेऊन जाऊ शकतात. आणि तसंच झालं, आम्ही 60+ झालो आणि मग आम्ही प्लसमध्ये आलो.
निखिल पारवेशी आपण बोले.
एक नंबर क्रिकेटर आहेत आणि त्यांची बॅटिंग बघायला खूप लांबून माणसं येतात. सर्व पब्लिक त्यांची बॅटिंग बघायलाच येतं इथं. आणि जुईचा ग्राउंड म्हणजे एवढं चांगलं आहे, इंटरनॅशनल ग्राउंडसारखं आहे ते ग्राउंड. त्यांना विचारू या क्रिकेटच्या भारत काय ते.
पहिले तर आम्ही इथे खेळणार नव्हतो टुर्नामेंट, पण विलासला मीच बोललो की हा ग्राउंड आपल्याला लकी आहे, आपण इथे खेळूया म्हणून. मी खास बोरलीच्या टुर्नामेंटला गेलो नाही, पण इकडे थांबलो मॅचसाठी. आणि आमच्यासाठी हा ग्राउंड मला वाटतं आम्ही आता ही दुसरी टुर्नामेंट आहे या ग्राउंडवर आम्ही विनर झालो आहे. ग्राउंड खूप लकी आहे आम्हाला आणि ते टुर्नामेंट खूप छान असते जुईवाल्यांची, खूप खेळायला मजा येते इथे.
आणि बिरवाडी टीमशी आम्ही बात करून आम्हाला लई चांगलं वाटलं. आम्ही त्यांना एकदा कॉंग्रॅच्युलेट करतोय. आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत जे सलाउद्दीन पलवकर, ते 73 इयर्सचे आहेत, पण ते मॅरेथॉन म्हणजे एक नंबर आहेत.
लवकर.
ते मला वाटते महाराष्ट्रात पण फर्स्ट आलेले आहेत आणि त्या महाड तालुक्यामध्ये फर्स्ट आलेले आहेत ते सलाउद्दीन पलवकर.
महाड तालुक्यात
आपण त्यांच्या दोन बातू ऐकूया काय ते बोलतात ते. तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही धावता, तुम्हाला दम वगैरे काय लागते का नाही काय असं?
मला असे वाटते की माझ्या संगती जर कोण असेल जास्तीत जास्त तर मला आणखी जोश येतो. पण माझं असं आहे की मला धावायला असं काही हे वाटत नाही आणि मला काय दम वगैरे लागत नाही. तेव्हा माझा जो फिटनेस जो आहे तो हा धावण्यावर असा माझ्या ह्यावर तो फिटनेस.
सलाउद्दीन भाईची फिटनेस म्हणजे एक 25 वर्षाच्या मुलाची आणि त्यांची फिटनेस एक सेमच आहे. स्टॅमिना त्यांचा एवढा आहे ना की 25 वर्षाचा स्टॅमिना आणि त्यांचा स्टॅमिना सेम आहे. आणि खरोखर त्यांना आम्हाला गर्व वाटतो की 73 इयर्सचे असून पण एवढं ते धावतात आणि त्यांच्यामध्ये इथना स्टॅमिना आहे. Thank you very much.